सगळेच म्हणजे आज वंदनाताई आहेत, मोहनजीत, आम्ही सगळे एकत्र इथे ह्या मंचावर आहोत, कारण गेल्या दोन तीन वर्षात आम्ही वेताळ टेकडीचा प्रश्न असो किंवा मुळामुठ्याचा असो, रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट नक्की झालं पाहिजे. आम्ही देखील विकासाच्या विरोधात नाही आहोत, पण तो विकास होताना शाश्वत असावा, भविष्य हे विचारात घेऊन करावं आणि साधारणपणे कुठेही पुणेकरांना त्रास होऊ नये ह्याच्यावर आपण फोकस केला पाहिजे. पण आज आपण बघताय की रुबी हॉल क्लिनिक ते मेट्रो, रामवाडी मेट्रो ही पूर्णपणे तयार असून ह्याचं उद्घाटन तीन महिने झालेलं नाहीये. टर्मिनल टू पुण्याच्या एअरपोर्टमध्ये पाच की सहा महिने तयार आहे, उद्घाटन झालेलं नाहीये. आणि एका बाजूला हे सगळे असताना दुसऱ्या बाजूला रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटला एन जी टीनी असेल किंवा इकडच्या सिॲक कमिटीनी असेल परवानगी नाकारली असताना देखील काम सुरू आहे. रात्री काम चालू असतं, राडारोडा टाकतात, नदी छोटी केली जाते. पुढे भविष्यात म्हणजे जास्ती भविष्यात नाही, पन्नास वर्ष वगैरे नाही, पुढच्या पाचच वर्षात आपण पाहाल पुण्याला फ्लडिंगचा खूप मोठा धोका आहे, पूर येऊ शकतो. आत्तापासून पाहायला मिळत आहे, कारण तिथे मेट्रोची कामं सुरू आहेत, नदीपात्र जी सुरू आहेत तिथे देखील बराज वगैरे लावलेले आहेत. भीतीची गोष्ट हीच आहे की आपण हा नक्की विकास कोणासाठी करतोय, काँट्रॅक्टरसाठी करतोय, ते गुजरातचे जे कन्सल्टंट त्यांच्यासाठी करतोय की आपण पुण्यासाठी करतोय, हा विचार करणं आज गरजेचं झालेलं आहे.